श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन 2025 कलशावरील नारळ, पैसे, तांदूळ काय करावे? येत्या 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन हे नेमकं कोणत्या वेळेत करावं, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपण केलेल्या व्रताचं फळ आपल्याला मिळू शकेल. उद्यापनासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे आणि एकदा का या व्रताचे उद्यापन झाले की दुसऱ्या दिवशी आपण उत्तरपूजा करतो, त्यानंतर कलशावरील नारळाचं काय करायचं, त्याचबरोबर पूजेमध्ये वापरलेले सर्व साहित्य, पैसे, तांदूळ, विड्याचं साहित्य या सर्वांचं काय करायचं हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण अनेक ताई खूप चुका करतात, त्यामुळे आपण केलेल्या व्रताचे फळ आपल्याला मिळू शकतं की नाही, त्यामुळे हे जे सर्व साहित्य आहे या सर्व साहित्याचे योग्य पद्धतीने विसर्जन कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर नक्की करा. आता या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून केलेली आहे आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. यावर्षी एकूण 4 गुरुवार म्हणजेच आलेले आहेत आणि 18 डिसेंबरला शेवटचा म्हणजेच चौथा गुरुवार असणार आहे. या दिवशी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे. आपण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं असेल तर याचं उद्यापन निश्चित करायचं, तरच आपल्याला या व्रताचं फळ मिळतं आणि तरच आपलं व्रत पूर्ण होतं. त्यामुळे उद्यापन करणं खूप गरजेचं आहे. काही महिलांना जरी एखादा गुरुवार राहिला असेल, एखाद्या गुरुवारी अडचण आली असेल, त्यामुळे आपण त्या गुरुवारी पूजा मांडत नसतो, पण आपण उपवास तरी करत असतो, त्यामुळे आपले हे व्रत खंडित होत नसते. त्यामुळे जरी एखादा तुमचा गुरुवार राहिलेला असेल ना, तरीसुद्धा तुम्ही शेवटच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. एक गुरुवार राहिला म्हणून एखादा गुरुवार जास्त करायचा असं काही नाही. आपण उपवास तर केलेला असतो, त्यामुळे आपण व्रत तरीसुद्धा पूर्ण होईल. उद्यापनासाठी आपण 5, 7, 9, 11 अशा कुमारिका किंवा सुवासिनी महिला बोलू शकता. काही ताईंना कुमारिका व सुवासिनी सुवासिनीताई भेटत नसेल, घर दूर असेल, तिथे आजूबाजूला नसतील लहान कुमारिका वगैरे, तर त्यांनी अशा वेळी काय करायचे? जरी तुम्हाला एक कुमारिका किंवा एक सुवासीन स्त्री मिळाली ना, तरी तुम्ही त्यांचा मानपान करून उद्यापन करू शकता. एकाच सुवासिनीला बोलावून तिला हळदी कुंकू लावून तिच्या हातावरती एखादा फळ देऊन, व्रताचे पुस्तक देऊन तुम्ही दूध वगैरे देऊ शकता किंवा जेवणासाठी बोलवलं असेल तर जेवण देऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही जर साधा प्रसाद असेल घरामध्ये, जर जेवण तयार करणं नसेल झालं तर प्रसाद दिला तरी चालेल. त्यांना नमस्कार करायचा आहे. मनापासून ही आपली उद्यापनाची जी पूजा आहे ती करायची आहे. ती केल्याने आपल्याला बरोबर फळ मिळतच असते. अशा प्रकारे पण उद्यापन केले तरी फळ आपणाला नक्की मिळेल. आणि उद्यापन हे चौथ्याच गुरुवारी उद्यापन करायचे आहे. आपले 3 झाले आहे आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण आलेली असेल, नाही मी पाचव्या गुरुवारी करेल असे जमणार नाही, चौथ्याच गुरुवारी हे उद्यापन करायचे आहे. चुकून जर चौथ्या गुरुवारी अडचण आली असेल ना, तर घरातील कोणी दुसऱ्या ताई असतील किंवा शेजारी कोणी असेल किंवा तुमचे कोणी पाहुणे आलेले असतील तर त्यांना तुम्ही साईडला बसून सर्व पूजा मांडणी त्यांना करायला सांगून कहाणी वाचून घ्यायला सांगा, प्रसाद अर्पण करा देवीला आणि त्यांच्याकडून वाचून घेऊन त्याचे उद्यापन पण करून घ्या. पण तुम्ही ते खंडित करू नका की पुढच्या गुरुवारी करता येईल. आता उद्यापन आपण कोणत्या वेळेत करायचं आहे? पूजा जरी तुम्ही सकाळी मांडली असेल किंवा संध्याकाळी मांडली असेल तरीही आपल्याला उद्यापन हे संध्याकाळीच करायचे आहे. शुभ असते. 6 ते 7:30 या वेळेमध्ये तुम्ही उद्यापन करू शकता. तुम्हाला असे वाटत असेल की नाही, मी सकाळीच मांडले आहे, मी सकाळी उद्यापन करते, दुपारी खूप ऊन आहे, अशा टायमिंगला तुम्ही उद्यापन करत असाल तर ते चुकीचं आहे. रात्री सांज टायमिंगला महालक्ष्मीचे आपल्या घरात आगमन होत असते, दिवा लावण्याची वेळ असते. अशा वेळी आपण संध्याकाळच्या वेळी ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलवतो तर त्या साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात. साक्षात लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होत असते. त्यामुळे आपण 6 ते 7:30 या दरम्यानमध्येच आपण कुमारिका किंवा एखादी सुवासीन स्त्री आपण घरात बोलवायची आहे. तिला मान सन्मानाने आसनावर बसवायचे आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांना चांगल्या प्रकारचा प्रसाद द्यायचा आहे. आपल्या मनापासून प्रसन्नतेने अशी त्यांना मानपान द्यायचं आहे. मनामध्ये काही वाईट विचार वगैरे आहेत आणि तुम्ही उद्यापन केलेले आहेत, आलेल्या स्त्रीला नाक डोळे मोडत आहेत, अशा प्रकारे तुम्ही उद्यापन करू नका, ते वायाला जाईल. त्यामुळे उद्यापन करताना मनोभावे असे उद्यापन करावे. उद्यापन करण्याच्या वेळी आणि आपण ज्या सुवासिनीला वगैरे बोलवणार आहे त्यावेळी आपले घर हे खूप स्वच्छ वगैरे असले पाहिजेत. देवघरासमोर दिवा वगैरे लावलेला पाहिजे. खिडक्या दारे हे सर्व काही उघडे असे पाहिजेत. घरात लखलखीत असा उजेड पाहिजे, कारण की लक्ष्मी आल्यानंतर तिला पण असं प्रसन्न असे वाटले पाहिजे. घरात किरकिरी वगैरे येण्याच्या टायमिंगला घरात क्लश भांडणं वगैरे काही नसावेत, असे प्रसन्न असा वातावरण असावे, म्हणजे लक्ष्मीला यायला पण असं प्रसन्नतेने येऊ शकते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तरपूजा ही करायची आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर दीप धूप लावून हळदी कुंकू त्या पूजेवरती टाकायचे आहेत, अक्षदा वगैरे, आणि आपल्याला उद्यापन करायचे आहे. तर ते कसे, अक्षदा वगैरे वाहून झाल्यानंतर आरती करायची आहे आणि लक्ष्मी देवीला आपण प्रार्थना करायची आहे, माझ्याकडून काही चुकलं वगैरे असेल तर मला माफ कर. त्यानंतर कळसावरील नारळ हा आपण वाहत्या पाण्यात वाहून द्यायचा आहे किंवा तो फोडून प्रसाद म्हणून घेऊ शकता. जशी तुमच्याकडे पद्धत असेल तशा प्रकारे तुम्ही तो नारळ घेऊ शकता. शक्यतो तुमच्याकडे जशी पद्धत असेल, पण आपण जे 4 गुरुवार करत असतो त्या नारळाला आपण हळदी कुंकू वगैरे लावत असतो, त्याला लक्ष्मीचा मुखवटा लावत असतो आणि ह्या जेव्हा आपण पूजा ते करतो त्याच्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो, तर त्याला आपण साडी वगैरे वस्त्र घालत असतो, पूजा वगैरे करतो, मुखवटा लावतो. मग त्यामुळे फोडणं हे खूप चुकीचं आहे. एकतर त्याला विसर्जित केलं तरी चालतो, त्याचबरोबर शेतामध्ये तुम्ही ते लावलं तर ते पण खूप चांगल्या प्रकारे आहे. तुम्ही अशा प्रकारे त्याचे विसर्जन करू शकता. त्याचबरोबर कलशातील जे पाणी आहे ते तुम्ही घरात शिंपडू शकता. त्याचबरोबर तुळशीला ते पाणी घालू शकतात, इतर झाडांना घालू शकतात. आणि जे तांदूळ आहेत जे आपण 4 गुरुवारी वापरलेले आहेत, ते जर खराब थोडेसे झालेले असतील तर ते तुम्ही चिमण्यांना वगैरे देऊ शकतात. नाहीतर घरात तुम्ही त्याचा भात खीर वगैरे करून प्रसाद म्हणून त्याचा वापर करू शकता. कलशामध्ये टाकलेला 1 रुपया वगैरे असेल, त्याचबरोबर विड्याचे जे पानं असेल त्याच्यावरचे फुलं ते खराब झाले असेल एखाद्या झाडाजवळ बुंदक्याशी ते नेऊन टाकावे. त्याचबरोबर जो 1 रुपयाचा नाणं आहे तो तुम्ही आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर सुपारी पण आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्ये ती ठेवू शकता. अशा प्रकारे ही पूजा आपण या पूजेचं उद्यापन करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.